चला, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात संध्याकाळी. आत्ता जस्ट चहा पिऊन झाला. फ्रीजमध्ये माझ्या लक्षात आलं की एक आपली तोतापुरी आंब्याची कैरी आहे, ती आता आंबा व्हायला आला, तर आता त्याचे फोड करून ठेवूया, फोडी करून ठेवूया. थांबा, तुम्हाला माहिती आहे डिटर्जंट पावडरवर ही ऑफर होती म्हणून 5-6 डिटर्जंट पावडरच्या 1-1 किलोचे पॅकेट्स मी घेतले, त्यामुळे माझ्याकडे आता हे 6 झालेले आहेत. चहाची पावडर पण मी असंच करते, ज्याच्यावर ऑफर आहे ते घ्यायचं, बिन ऑफरचं काही घ्यायचं नाही. तर आता बसल्या बसल्या पहिल्यांदा ह्याची बारीक फोडी करू, गप्पा मारू, कारण त्यामुळे हा आंबाही खाल्ला जातो, नुसता पण खाल्ला जातो. आता तुम्हाला माहिती आहे मी याचे सालीसकट फोडी करणार आणि त्याला हळद मीठ लावून ठेवणार आज. हळद मीठ थोडंसं तिखट, बाकी काही घालणार नाही. आणि आज रात्रभर बाहेरच ठेवणार आणि उद्यापासून फ्रीजमध्ये ठेवणार. नुसतं पण खायला छान लागतं. आणि मला तुम्हाला माहिती आहे की रोज मी फुटाण्याच्या डाळीची चटणी करते ना डोशासाठी, तर त्याच्यात मला आंबट काहीतरी लागतं, नेहमी मी आवळा घालते. तर म्हटलं आता जोपर्यंत आंब्याचा, तोतापुरी आंब्याचा वगैरे कुठला पण कैरी असू दे, सीझन आहे तोपर्यंत हे खाऊन घेऊ, नंतर पुन्हा आवळे आहेतच. आमच्याकडे बारमाही आवळे मिळतात. मला तो म्हणला होता माणूस, मॅडम जून जुलै मिळत नाहीत. काल बघितले पोतभर आवळे आले त्याच्याकडं. मी काल संध्याकाळी येत होते, मला म्हणलं मॅडम आवळे नाही येणार का, आलेत बघा ताजे ताजे. मी म्हटलं आता पुढच्या लॉटमध्ये घेते, आत्ता अजूनही कैऱ्या आहेत. आ असं जोरात केलं ना तर त्यामुळे जरा दुखलं, पण हल्ली माझा हात दुखणं खूप कमी आलेलं आहे. पूर्वी मला असं खाता वगैरे येत नव्हतं, पण आत्ता माझ्या लक्षात आलं, केर वगैरे काढता येत नव्हता, असा जरा जरा यायला लागलाय, फार काही येत नाहीये, पण आत्ता हे जोरात केल्यावर जरा इथं कळ लागली. ठीक आहे, चला होईल बरं हळूहळू. मला गोळी न खाता बरं करायचंय. हे असं केल्यावर जरकन दुखायला लागलंय, पण आता काय करू, हे असं करायला जाऊन होणारच आहे तसं मला. हे बघा, हे असं जेव्हा मी करेन ना तेव्हा असं होणारच आहे. तर नाही आता मी काळजी करणार आहे, होईल ते होईल, एवढं काही सिरियस काय नाही आहे औषधं बिवषधं घेण्यासारखं. शरीराला देऊया ना संधी बरं होण्याची, त्याला त्याची कॅपॅसिटी असते. अगदीच काय मोडलं तुटलं तर मग बघायचं, काही सिरियस असलं तर बघायचं, नाही तर नाही. थोडी कळ ही येणार, सगळं होणार, त्याला काही इलाज नाही, हो का नाही? तर आता आज मला तुमच्याशी बोलायचं म्हणजे आपण गेले महिना जास्तच झाला सगळे अशा न्यूज ज्या आहेत देशामध्ये, कोणतरी आलं, कोण आहे? हां ठीक आहे, ओके ओके. जरा बाहेरचा लाईट लावा हां, इकडे आल्यावर विसरले मी लावायची. तर सारखं आता ते बघा, आधी पहलगाम अटॅक झाला, मग ते सगळं जवळजवळ 8-15 दिवस बघितलं. त्याच्या आधीसुद्धा ते एक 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 सुरूच आहे. जानेवारी महिन्यापासून इतक्या वाईट वाईट सगळ्या बातम्या सुरू आहेत. घटना म्हणेन मी, बातम्या नाही आहेत ह्या, न्यूज नाही आहेत ह्या, घटना आहेत वेगळ्या वेगळ्या. तर इतका काही त्रास होतोय तुम्हाला सांगते, आणि तेच आपण सारखं बघतोय. जरा बाहेरचा लाईट लावा काय. तर ह्याच गोष्टी आपण सारख्या बघतो, मन नाराज होतंय, पण असं वाटतं की नाही बघूया, माहिती घेऊया, काय काय झालंय जाणून घेऊया. कितीतरी एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक धक्कादायक घटना घडतायत. किती नावं घ्यावीत तेवढी कमीच. त्यात आता पुन्हा हा विमानाचा अपघात, किती त्यातलं सगळं. आणि आता कसं झालंय, सोशल मीडियामुळं इतकं सगळ्या डिटेल गोष्टी बघायला मिळतात ना की असं अंगावर काटा येतो. जवळजवळ 200-250 माणसं, म्हणजे कमीत कमी 100 कुटुंब धरा, 100 कुटुंब उद्ध्वस्त झाली. एवढंच नव्हे, काय होतंय माहितीये का, हा विमानाचा अपघात, त्यामुळे विमानाची भीती वाटायला लागली. त्याच्या आधी मुंबईमध्ये तो लोकल ट्रेन, दोन्ही लोकल ट्रेन एकमेकाला घासल्या, त्यामुळे दारात उभं राहिलेली माणसं पडली, तेही एक धक्कादायक आणि भीतीदायकच होतं. पुन्हा निरनिराळ्या बसचे अपघात आपण ऐकतच असतो, कारचे अपघात ऐकत असतो. भीती वाटतीये, भीती वाटतीये, रस्त्याला जायची भीती वाटतीये.
आणि त्यात आता हे <clears throat> विमानाचं बघितलं. अहो नाही अहो म्हणजे इकडे अहो, प्रवास करत असताना प्रवासाची भीती वाटते पहिली गोष्ट. पण हे जे विमान आहे ते विमान एका मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर जाऊन आदळलं. तिथं जेवायला बसलेली मुलं तेही या दुर्दैवी घटनेमध्ये सापडले. एवढंच नव्हे तर त्या रोडनी जी माणसं चालली होती आपापल्या कामाला, कोणी रिक्षातनं चालले होते, कोणी स्वतःची गाडी घेऊन चालले होते, कोणी टू व्हीलरवर चालले होते, ते धडाम दिशी आवाज झाल्यावरती सगळी भूमी आदरली. एकानं एकाची एक गाडीतनं माणूस चालला होता, त्यानं शेअर केला त्याचा अनुभव आज संपूर्ण. म्हणला सगळी जमीन हादरली, काय झालं कळेना. आणि तेवढ्यात समोर आगीचा लोळ किती म्हणला 50 मीटरवर त्याच्या पासून. आणि तो म्हणला हे जेव्हा झालं त्यावेळेला काय झालं कळलं नाही, पण सगळे ते काळा धूर, काही अवशेष आपटल्यावर विमान स्फोट झाल्यावर त्याच्या गाडीवर येऊन आदळले. तो म्हणला मला काय बुद्धी झाली, मी यू टर्न मारला आणि मी निघालो, फास्ट निघालो. एक सेकंदसुद्धा मी जर का उशीर केला असता किंवा पुढं गेला असता तर आज मी दिसलोच नसतो. तेवढ्यात त्याच्या गाडीजवळून त्यानं यू टर्न मारता मारता एक बाई धावताना दिसली, अशी बेफाम, अशी तिला कुठं जावं कळत नव्हतं. तर ती मग त्यानं सांगितलं की ती चहा तिथं तिचा चहाचा ठेला आहे आणि तिचा मुलगा काहीतरी 10-12 वर्षाचा तिला डबा द्यायला आला होता दुपारचा जेवणाचा, कारण 1:40 1:30 नंतरची वेळ नाही. आणि आपली आई डबा जेवेपर्यंत तिथं आपण बसायचं म्हणून तो जरासा तिथं आडवा झाला होता. आणि ही घटना घडली, त्यानं पेट घेतला त्या मुलानं, म्हणून ती आई त्याला वाचवायला गेली. तिला सुद्धा जवळजवळ 50% भाजलेलं आहे. तिच्या लक्षात आलं की हे आपण मुलाला वाचवू शकत नाहीये. ती तिथनं सैरा वैरा धावत सुटलेली आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. आणि त्यांना सुद्धा स्वतःने तो व्हिडिओ सांगितला, व्हिडिओमधला तो अनुभव सांगितला. तो म्हणला मी काहीच करू शकलो नाही कारण मलाच कळलं नाही. आणि जेव्हा तो व्हिडिओ बघितला त्यानं स्वतःच्या मोबाईलवर त्याला हा कोणीतरी पाठवला की तुमचीच आहे ना ही गाडी म्हणून, त्यावेळेला त्याला कळलं की आपल्या गाडीजवळून एक महिला पळत होती.
आणि तो म्हणाला की जरी मला त्या क्षणाला कळलं असतं तरी मी गाडी थांबवण्याच्या ह्याच्यात नव्हतो, कारण की मला एवढंच त्या क्षणाला वाटत होतं की मला इथून जिवंतपणे बाहेर पडायचं, म्हणून मी गाडी फास्ट चालवली म्हणला तो. त्या बाईचं काय झालं मला माहीत नाही, पण <clears throat> ती बाई जिवंत आहे, पण 50% बर्न्ट आहे. आपण ह्यामध्ये बघितलं की विमानात जे होते ते तर त्यांचं तर दुर्दैव आहे की त्यांना ह्या सगळ्या दुर्घटनेला ते बळी पडले. त्यामध्ये हॉस्टेलमध्ये जेवायला बसलेली लोकं, आसपास त्या बिल्डिंगमध्ये असणारी लोकं, ती सुद्धा ह्याला बळी पडली. कोणाचाच काही दोष नाही याच्यामध्ये. दुर्घटना आपण म्हणतो ना, तशी ही दुर्घटना. घरात बसलं तरी आपण सुरक्षित नाही, बाहेर गेलं तरी सुरक्षित नाही. आता हा पाऊस पडायला लागला, आजूबाजूला सगळं पाणी वाहायला लागलं, धबधबे सुरू झाले आणि मागच्या वर्षीचं धरणावर घडलेली घटना सगळेजण विसरून गेले आणि पुन्हा एकदा धबधब्यावरती गर्दी दिसायला लागली, त्याचे व्हिडिओ पडायला लागले. जीवन तर हे चालू आहे, असंच राहणार. आयुष्य खरंच किती क्षणभंगुर आहे नाही? जे काय म्हणजे म्हणतात आपण ना घरात सुरक्षित आहोत ना बाहेर सुरक्षित आहोत. काय करायचं काय? किती दुर्दैवी घटना. म्हणजे असं वाटतं की खरंच की भावपूर्ण श्रद्धांजली म्हणताना सुद्धा असं मनात वाटतं, अरे आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणतो या सर्वांना, पण खरंच जाण्याचं वय होतं का हो 2.5-3 वर्षाच्या मुलांचं? किती आपल्या आई बाबांच्या बरोबर गेले 4 वर्ष त्यांचे वडील लंडनमध्ये मेडिकल काहीतरी प्रोफेशनमध्ये डॉक्टर होते ते. आता त्यांचं कॉन्ट्रॅक्ट एक्सटेंड झालं होतं, म्हणून त्यांना वाटलं आपणही आपल्या मुलांना आणि बायकोला घेऊन जावं तिकडेच आणि तिकडेच सेटल व्हावं. त्या आनंदात मुलं, आजोबांनी घेऊन दिलेली मुलांना शाळेच्या बॅगा, ते आजोबा सांगत होते, मी त्या मुलांना, त्यांचे आजोबा पण डॉक्टरच आहेत, शाळेच्या बॅगा घेऊन दिलेल्या, रात्रभर झोपताना ती मुलं बॅगा जवळ घेऊन झोपली होती. 4 वर्षाची नवीन नवीन शाळेला जाणार होती. आणि तुम्हाला सांगते, अंगावर माझ्या आत्ता सुद्धा काटा येतो. पण त्या मुलांचा जो फोटो आहे, आई वडील जो त्यांचा फोटो काढतायत, त्या फोटोमध्ये ती दोन्हीही मुलं आपल्या हातामध्ये त्या शाळेच्या बॅगा घेऊन बसलेली दिसत आहेत आपल्याला, त्या फोटोत दिसत आहेत. छोटीशी व्हिडिओची क्लिप आलेली आहे, त्याच्यातही ती दिसत आहेत. किती असं हृदयद्रावक आहे ना.
म्हणतो आपण की काय काळ आला की काय त्याला करता येत नाही, हे म्हणायचं हो फक्त, पण मन हेलावून जातं अशा ह्या घटनांनी. तरी त्यातल्यात काहींना काळ आला होता पण वेळ आली नव्हती, अशाही घटना त्यामध्ये घडून आल्या. एकीचं विमानच चुकलं आणि एक जण तर त्या विमानात होता ती दुर्घटना घडलेली असताना, आणि तो एकटाच जिवंत राहिला, एकटाच जिवंत बाहेर येऊ शकला. कसं ना हे सगळं, म्हणजे ह्या सर्व गोष्टी ऐकल्या की असं वाटतं की आयुष्य हे खरंच क्षणभंगुर आहे. माझं माझं मी मी आपण म्हणतो सगळं गोष्टी इथंच ठेवून जायचं आहे क्षणात, काहीच आपल्याला माहीत नाही आहे. काय करू शकतो हो आपण? फक्त आपण म्हणतो आयुष्य क्षणभंगुर आहे, जगून घ्या, जगून घ्या, जगून घ्या. मी तुम्हाला एकच म्हणेन, जगतो तर आपण सगळेजण असो, फक्त कुणाला दुखवू नका, वाईट बोलू नका. बऱ्याच गोष्टी आपल्याला वाईट दिसतात डोळ्यासमोर, आपण त्याला रिॲक्ट होतो, पण विनाकारण कुणाला वाईट बोलू नका, विनाकारण. खूप वेळा आपण विनाकारणच ओळखीचं नाही पाळखीचं नाही तरीसुद्धा आपण एखाद्या व्यक्तीला वाईट बोलतो, करतो. चूक आहे ना ते. हो, आयुष्यात फक्त जे आपल्याला हे आयुष्य मिळालेलं आहे माहीत नाही कधी संपणार आहे, म्हणून जगून घ्या जगून घ्या म्हणताना असं काही जगू नका की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातही निगेटिव्हिटी येईल. जेव्हा आपण दुसऱ्याला दुखवतो, काया वाचा मने कसंही, जेव्हा आपण दुसऱ्याला दुखवतो ना तेव्हा आपल्याच जीवनामध्ये आपण दुःख निर्माण करून घेतो. त्यामुळे एवढंच वाटतं की जगून घ्या जगून घ्या म्हणजे काय, की फक्त आनंदाने जगा, सुखासाठी धडपडा, असं नाही आहे. जगून घ्या जगून घ्या म्हणजे कुणाला न दुखवता जगा. बघा तुम्हाला बरोबर वाटतंय का माझं म्हणणं? असंच ठेवणार आहे आता. मीठ, हळद, तिखट आणि हिंग असं घातलेलं आहे, असंच ठेवते. थोड्या वेळाने असं एका कुंड्यात घालून, भांड्यात घालून असं हलवते आणि पुढेही आपण 4-5 दिवस हे खाऊ शकतो.
चला बघा, संध्याकाळी 7 7:30 वाजले तरी आपला किती सुंदर आकाश, किती मस्त मस्त. बघा, बघतो का आपण कधी? नाही बघत ना आपण आकाश, आकाशाकडे बघतच नाही आपण. सूर्याच्या उजेडात बघतोय आणि ह्याच्यात बघतो लाईट. आज संकष्टी ना? वा वा वा, छान. आता हे आपण दाखवलेलं असते की नाही, तिथं भागवत पहिला त्याला लाईक करतोय. <laughs> तो तिथं बेंगलोरमध्ये बघतोय वाटतं. ज्यांना ह्या बाप्पाची ओढ आहे ना त्यांच्यासाठी टाकायचं, होय की नाही? तुमच्या सगळ्यांचा बाप्पा आहे बाबा हा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. <laughs> मीटिंग भरली आहे काय? काहीतरी काहीतरी आणलं बाबा, म्हणजे घ्या एक गोळी घ्या.
दररोज एक काय तर आहेत काकींचा.
अहो खायला पाहिजे.
खाल्लं पाहिजे आणि उद्या हात पुढे केला पाहिजे.
खाओ खाओ.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, होय की नाही? भाभी कुठं बघायला लागलाय बघा. ह्याच आमच्या भाभी ज्या आम्हाला खूप खूप स्वस्तामध्ये काय काय तरी देत असतात, होय की नाही?
हे बघा, होय, ते बघा आता भाजी झाली ते बघा, ते बघा, होय काय.
होय की नाही? भाभी दिसल्या काय?
मग मोबाईल हातात आहे.
मग खूप स्वस्तात काहीतरी देत असतात.
मला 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 माहितीच आहे. मला दोन जणांनी तीन जण.
उरलेल्या
असं नाही, तुमच्याकडे सारखं कोणतरी येत असतंय, मग तुम्ही पण हातावर टेकवताय किंवा भाभी.
उरलेल्या सगळ्या तुम्हाला.
आणि तुम्ही इथं सगळ्यांना घेऊन बसताय की नाही, त्यामुळे सगळ्या आपल्या खुशीत निवांत गप्पा मारत बसलेले असतात, होय की नाही?
असलं तर आम्ही येत नाही काकी.
खरंच आहे की उगाच कोण कोणाच्या घरी कोणाच्या इथं दारात जाते.
उगाच आता घरात बस.
हां, मग ह्या गप्पा मारतात, सगळ्यांशी बसा या म्हणतात. गणपतीला लावला हा तुमचा कापूर?
हा हा, गणपती बाप्पा सांगितलं की मला.
गणपती बाप्पांनी सांगितलं <laughs> काय?
सांगितलं ते सकाळी चुकला म्हणताना आता लावला ते बरं झालं.
<laughs> होय होय होय. मोरया बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, भगवंत भगवंत.